महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी. आपला संप यशस्वी होण्यासाठी सूर्यमणी गायकवाड यांच्याकडून अत्यंत महत्त्वाची अपडेट. तर दुसरीकडे अंगणवाडी सेविकांच्या संपात फूट. काय आहे आजची बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. भगिनींनो, तुमच्या प्रकल्पातील सर्व प्रवेशिका तुमच्यावर खूप दडपशाही करतील. प्रकल्प कार्यालयात येऊन रुजू रिपोर्ट द्या, अंगणवाडी उघडा असे दबावतंत्र वापरतील. तुम्हाला कामावरून काढून टाकू अशी धमकी देखील देतील. या धमकीला न घाबरता एकजुटीने लढा. कोणीही अंगणवाडी उघडू नका, प्रकल्प कार्यालयात जाऊ नका, नोटीस हातात घेऊ नका, कोणीही सही करू नका. हीच वेळ खरी लढण्याची आहे. एक महिन्यापासून आपण संपात आहात. आपण संप यशस्वी केला. थोड्या दिवसासाठी संप मोडीत काढू नका. संघटना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तुम्हाला कोणीही काढणार नाही याची जबाबदारी पूर्ण संघटनाने घेतली आहे. म्हणून आपल्या संघटनेचे कार्याध्यक्ष M. A. Patil sir यांनी ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नोटिशी दिली आहेत त्यांनी ती हातात स्वीकारली आहे. त्यांच्यासाठी उत्तर तयार करून पाठवले आहे. या नोटिशीचे उत्तर ज्यांना अंगणवाड्या उघडल्या आहेत त्यांनी उद्यापासून त्वरित अंगणवाड्या बंद कराव्यात. तुमच्या लढ्याला यश नक्की येणार आहे. लढेंगे जीतेंगे किसी से नहीं डरेंगे, लढेंगे जीतेंगे किसी से नहीं डरेंगे. अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा विजय असो. सूर्यमणी गायकवाड. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बेमुदत संपावर ठाम असताना पालघर जिल्ह्यातील त्यांच्या संपात फूट पडल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात काही मोजक्याच काही ठिकाणी 392 अंगणवाडी सेविका व मदतनीस कामावर हजर झाल्याचे सरकारी अहवालानुसार समोर आले आहे. परिणामी बालकांना व मातांना पोषण आहाराचे वाटप सुरू झाले आहे. त्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला असून प्रशासनाने सुटकेचा निश्वास टाकला आहे.